नमस्कार, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी आज आपले सर्वांचं स्वागत करतो. एक महाराष्ट्राला दुःखद वार्ता आज सांगावीशी वाटते, ती म्हणजे महाराष्ट्राचे माजी आणि शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहर गजानन जोशी यांचं दुःखद निधन. परंतु नक्की त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात, त्यांचं कामकाज, शिवसेनेतला पक्षासाठी चळवळ आणि विविध पदांवरती, मंत्री पदांवरती त्यांचं कामकाज, पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या हे विषय आज आपण चर्चा करणार आहोत. नक्की कोण होते मनोहर गजानन जोशी या विषयी आज आपण या लक्ष न्यूजच्या विशेष एपिसोडमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मनोहर गजानन जोशी शिवसेनेचे शिलेदार बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वस्त आणि शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री. त्यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणावीसशे सत्त सदतीस रोजी कोकण येथे झाला. त्याचबरोबर त्यांचं शिक्षण म्हणजे सिव्हिल इंजिनियर ते वीर राजमाता जिजाऊ टेक्नॉलॉजी या विद्यालयातून त्यांनी महाविद्यालयातून त्यांनी घेतलं. त्याचबरोबर त्यांनी राजकीय चळवळीला देखील सुरुवात केली. राजकीय चळवळ ही त्यांची सुरू झाली ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून हिंदुत्वासाठी काम करणं आणि त्याचबरोबर हिंदुत्वासाठी लढा देणं हा त्यांनी पवित्रा आकारला आणि बाळासाहेबांच्या विचारांना सहमती देऊन शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. शिवसेनेच्या प्रवेशानंतर पहिले शिवसेनेचे ते महापौर झाले. त्यानंतर महापौर पदानंतर एकोणवीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी महापौर पद स्वीकारलं आणि मराठी बाणा हा विषय त्यांनी त्या ठिकाणी उचलून धरला. त्यानंतर एक चौदा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी महाराष्ट्राचे बारावे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री ते ठरले. त्याचबरोबर दोन हजार दोन दहा मे रोजी महारा केंद्रीय नेतृत्व त्यांनी स्वीकारलं, म्हणजेच ते लोकसभेचे अध्यक्ष देखील ठरले. त्यावेळेला राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम होते. त्याचबरोबर राज्यसभा खासदार, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा खासदार अशा जबाबदाऱ्या देखील त्यांनी पक्षाने दिलेल्या होत्या. पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या.
आणि आज दोन हजार चोवीस फेब्रुवारी तेवीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि अखेरच्या श्वासापर्यंत पक्ष निष्ठा आणि पक्षाबरोबरची श्रेष्ठता कशी असावी आणि पक्षाच्या नेत्याबरोबर कसं खंबीर उभं राहावं हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि अशा थोर नेत्याला आमच्या लक्ष न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. छोटासा प्रयत्न अशा थोर नेत्याला आदरांजली आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी. धन्यवाद.